तर आपल्याला असं नैराश्य येतं, परत निराश निराश, आपण काहीच केलं नाही. Ritesh_Deshmukh sir, sir म्हणूया आपण, सरच, कारण एवढी मोठी हस्ती आहे आज. तर त्यांनी मला स्वतः माझ्या अंगाला हात लावला असा की तलवार अशी धरा, इथं तलवार इथं होती, तलवार अशी धरा, काय करा. मला इतकं भारी वाटलं ना की बोलायचं काम नाही. बरीचशी भीती ही कमी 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 होत जाते आणि मग असं मुक्त हस्ते जिंदगी होऊ जाते, मस्त हो जिंदगी अशी मोकळी मोकळी, अशी फुलफिल, असं भारी वाटते एकदम. नमस्कार. तर बऱ्याच दिवसानंतर मी आपल्याला भेटीस येतोय व्हिडिओद्वारे. मी व्हिडिओ करू शकलो नाही का तर थोडेसे जरा वेगळेच व्याप माझ्या पाठीशी लागले. मात्र असं मनात सारखंच वाटायचं व्हिडिओ टाकला पाहिजे, कारण एखादी आवड आहे तर ती केली तर चांगलं वाटतं. तर आज आपला मुद्दा असा आहे की आपल्याला बऱ्याच वेळा काही गोष्टी करू वाटतात पण ते आपण करत नाही. काय असेल, आता मी बघितलं बऱ्याच दिवसानंतर मी पहिला आता व्हिडिओ बनवायला घेतला, पण मी दोन तीन दिवस म्हणतो व्हिडिओ बनवायचा व्हिडिओ बनवायचा, पण तेवढ्यापुरता अशी एनर्जी लेवल वाढते लगेच असं असं ढेपाळतोय, नाही नाही बघू उद्या, तर असं होतंय. पण नाही केलं, समजा एखादी गोष्ट आपण इच्छा असून नाही केली तर काय होतं, तर आपल्याला असं नैराश्य येतं, परत निराश निराश, आपण काहीच केलं नाही. कारण माझा व्यवसाय आहे तो चालू आहे, पण मला वेळ मिळतोय आणि तो वेळ मी कसं काय सत्कार्य लावावा, किंवा मला ज्यात आनंद आहे ते मी तर केलं पाहिजे, आणि ती गोष्ट नाही झाली की परत नाराज, मी काहीच केलं नाही असं. मग मात्र आज दोन तीन दिवसानंतर बऱ्याच घडामोडी मनाच्या शरीराच्या घडल्यानंतर म्हटलं नाही आज मी व्हिडिओ बनवणारच. मग परत म्हटलं आता व्हिडिओ बनवावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या आपल्याला बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी करू वाटतात, पण थोड्या वेळानंतर आपलं मन म्हणतं नको उद्या करू, असं शांत बसते. पण तसं नाही, तरीसुद्धा आपल्याला जे आवडते ती आवडते ती गोष्ट करायची, आणि ती एकदा का आपण करायला चालू केली की त्यात आवड निर्माण होते. म्हणजे आता मी मी स्वतःच आता सध्या तरी मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे सर्व काही मी स्वतः करत असतो, ते पण लगे माझ्या डोक्यात की काय की आता व्हिडिओ बनवायचा, मग आता व्हिडिओ एडिटिंग करायचं, ते असं करायचं तसं करायचं, भारी करायचं, लगेच मन आपलं तयार झालं. पण त्यासाठी आपण प्रयत्न तर केला पाहिजे. तर अशाच वेगवेगळ्या मुद्द्यावरती जे काही मनात येईल तेच व्यक्त झालं तर नक्कीच चांगलं वाटतं, हे तर मी वारंवार म्हणतच असतो. तर काय झालंय की मला एक जाणवलं की आपण बरीच स्वप्न बघत असतो आयुष्यामध्ये, जसं आपल्याला कळायला चालू होतं तशी बरीच स्वप्न बघत असतो, आणि ती स्वप्न पूर्ण ही बरीचशी करता येतात. बऱ्याच वेळा आपल्या पुढं संधी येते, संधी आली की मागं सरतो आपण, नाही नाही नाही, पण कधीतरी स्वप्न बघितलं असं. तर अशीच मी बरीच स्वप्न बघितलेली आहे ती, आणि ती ती स्वप्न मी पूर्ण करण्याचा ध्यास घेतलाय सध्या, आणि करणार. संधी आली की त्याच्यावर हातोडा मारणार, संधी आली की त्याच्यावर हातोडा मारणार, मी काय विचार करणार नाही. तर बरं, स्वप्न पूर्ण करताना बी काय होतं माहिती आहे का, वेगवेगळी स्वप्न पूर्ण करताना की आपल्यामध्ये बऱ्याच अशा भीती असतात आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये की भीती. ज्यावेळेस आपण वेगवेगळी स्वप्न पूर्ण करत असतो ना त्यावेळेस स्वप्न तर पूर्ण तर होतातच, पण त्याचबरोबर आपली बरीचशी भीती ही कमी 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 होत जाते आणि मग असं मुक्त हस्ते जिंदगी होत जाते, मस्त हो जिंदगी अशी मोकळी मोकळी अशी फुलफिल असं भारी वाटते एकदम की आयुष्यात बन आपण बी काहीतरी करतोय किंवा भारी वाटते, एक वेगळाच फील आयुष्यामध्ये तयार होत असतो. की जसं मला असं वाटायचं पहिलं कधी मी शाळेत असताना किंवा कॉलेजला असताना की मला डान्स शिकायचा आहे किंवा डान्स मी करावा असं मला वाटायचं, पण तशी संधीच आली नाही किंवा करूच वाटलं नाही, असं भीतीच वाटायला लागली. पण नाही, आज वय माझं सत्तेचाळीस आहे, फोर्टी सेवन फोर्टी सेवन वयात मी ठरवलं की नाही, मी डान्स क्लास लावणार. मी लावला, डान्स क्लास लावला, डान्स शिकलो मस्तपैकी, चांगल्या स्टेजवरती सुद्धा मी परफॉर्मन्स दिलाय. त्यामुळे ते एक माझं स्वप्न पूर्ण झालं. बस मला एवढाच विषय की माझी किती स्वप्न पूर्ण होते हे माझं टार्गेटच आहे. त्याच्यानंतर असं वाटतं मला अजून बी असं वाटतं की मला एक पिक्चर काढायचे आहे, मला आवडतं ही जो मी आत्ता करतोय ना, म्हणजे तुमच्याबरोबर बोलतोय, हा एक अभिनय आहे, हात असा करणं वगैरे हे ते असं एक अभिनय आहे तो एक, आणि तसाच अभिनयही करायला मला आवडतं. त्यामुळे माझ्या डोक्यात आहे की मला पिक्चर काढायचे आहे. पण पिक्चर काढत असताना म्हणजे तो प्रोसेस जरा लगेच काय कुठली काय काय गोष्ट होत नाही, पण माझ्या मनात आहे ना पिक्चर काढायचं, तर मला एक संधी आली की पिक्चरमध्ये काम करायचं किंवा मालिकेमध्ये काम करायचं. मग संधी आल्यानंतर मी म्हटलं नाही, मी संधीचं सोनं करणार. मी गेलो, म्हणजे आता जस्ट शूटिंग त्यांचं चालूच आहे. तर Raja_shivaji, पहिलं नाव त्याने वीर शिवाजी असं ठेवलं होतं, आता काहीतरी चेंज केलं वाटतं, Raja_shivaji. तर मला संधी आली ते त्यामध्ये काम करायचे, तर मी गेलो मस्तपैकी शूटिंग शूटिंग केलं मस्तपैकी. मला वाटतं चार पाच वेळा मी गेलो, मला भारी वाटलं एकदम. सुरुवातीला जरा भीती वाटायची, परत भीती मोडली. तर त्याच्यामध्ये मला सरदाराचा बी रोल मिळाला आहे, मग केलाय. आता ते आता त्यांचं डिसिजन आहे की तो आता ते कट करायचं ठेवणं हा तो, तो त्यांचा पार्ट आहे. मात्र मला त्याच्यातनं काहीतरी मिळालं. अक्षरशः सांगायचं, आज रितेश Ritesh_Deshmukh_sir sir म्हणूया आपण, सरच, कारण एवढी मोठी हस्ती आहे आज. तर त्यांनी मला स्वतः माझ्या अंगाला हात लावला असा की तलवार अशी धरा, इथं तलवार इथं होती, तलवार अशी धरा, काय करा. मला इतकं भारी वाटलं ना की बोलायचं काम नाही. असं वाटलं कितीतरी मोठं स्वप्न माझं साकार झालं. पण not a joke, एवढ्या मोठ्या हस्तीनं आपल्याला असं सांगायचं इथं असं म्हणजे की तलवार अशी धरा. तर मी एवढंच फील करत होतो त्यावेळेस. मला तर असं वाटलं होतं मी म्हणजे स्वप्नात तर नाही ना असं मला वाटत होतं, पण नाही, स्वप्नात नव्हतं, तर खरोखरच ते सगळं काय घडत होतं. आणि ज्यावेळेस असे मोठी हस्ती आपल्याला अंगाला हात लावते ना, त्यावेळेस ते आशीर्वाद देत असते आपल्याला, नकळत फार मोठा आशीर्वाद. पण तो आपण घेतला पाहिजे आशीर्वाद, तसा मानला पाहिजे. आणि तो मी फील केला, भारी वाटलं. तर तेही एक स्वप्न माझं पूर्ण झालं. अशा अनेक मी स्वप्न आता जसं जसं समोर संधी येईल तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राह राहणार नाही. आणि तुम्ही पण तसंच करत जावा, कितीतरी स्वप्न बघत असतो ते पूर्ण करायचे, किती भारी वाटतं मग.
आणि स्वप्नांच्या बरोबर आपल्याला भीतीवरतीही आपण मात करत असतो. तर ठीक आहे, बऱ्याच दिवसानंतर जरा व्हिडिओ करावा वाटला, केला, बनवला, समाधान वाटते. तर असंच आयुष्यामध्ये काहीतरी जे आपल्याला आवडतं त्याची जोपासना करणं फार गरजेचं आहे. ते आपल्या जीवनाला फार मोठी अशी उभारी देतं. तर आज जरा बोलून मला पुन्हा एकदा माझं मन हलकं झालं, मला भारी वाटलं. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानं काय काय होतं माहिती आहे का? मी खरं खरं सांगू, सबस्क्राईब केल्यावर सबस्क्राईब बी वाढतंय, मग आम्हाला बी भारी वाटतं, गुदगुले, एक सबस्क्राईब वाढला, दोन सबस्क्राईब वाढले, ए लई मज्जा आहे माहिती आहे का. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मी जे व्हिडिओ बनवेन किंवा मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मिळतं. भारी जिंदगी आहे मग, लाईफ लाईफ ही लाईफ, एक नंबर लाईफ, भारीच एकदम. जगावे, मस्तपैकी जगावे, आनंदात जगावे, खुशीत जगावे, वेगवेगळं काही करावं, वेगवेगळ्या नाविन्यात शोध घ्यावा. तर पुन्हा एकदा नमस्कार, राम राम, धन्यवाद, टाटा, बाय बाय.